नमस्कार, मी Samadhan Kadam, all India fruit supply rescue fruit कंपनीचे मालक बोलत आहे. ardour seeds यांची विजय आणि विराट कलिंगड यांची लागवड शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात करावी. यांचे मालाला किपिंग क्वालिटी आणि साईज एक नंबर आहे. प्लॉट मररोग होत नाहीत. मालाची साईज 2 ते 6 किलो राहते. मालाला काळसरपणा राहतो. आणि एक्सपोर्टसाठी मी उस्मानाबाद, तुळजापूर, बीड, सोलापूर, पंढरपूर, इकडं मंगळवेढा ह्या साईडहून माल उचलले आहेत. ह्या ज्याची लागवड झाली त्यांना भरपूर उत्पन्न मिळालं आहे. 25 ते 30 टनापर्यंत माल निघलेला आहे आणि मालाला मग रोग येत नाही, प्लॉट व्यवस्थित येतो, साईज चांगली बनते. ही माल एक्सपोर्टसाठी मागणी भरपूर आहे. इतर राज्यातून ही मागणी चांगली आहे. दिल्ली असेल, पंजाब आहे, हरियाणा आहे, इकडं गुवाहाटी, सिलिगुडी, कलकत्ता, वेस्ट बंगाल, विशाखापट्टणम ह्या भरपूर माल टिकाऊ आहे. 12 टायर 10 टायर गाड्यामध्ये माल दबत नाही. मालाला चांगली उन्हाळ्यामध्ये ही क्वालिटी आहे. काताडं त्याचं योग्य सालीचं आहे. विराट आणि विजय कलिंगड या नावाने वर्ण आहेत. विजय कलिंगड ही थंडीतलं आहे आणि विराट कलिंगड हे उन्हाळ्यातलं आहे. आणि कलिंगडला एक्सपोर्टसाठी भरपूर मागणी आहे. बाहेर देशातून इराक, युरोप आणि इजिप्त, दुबई या ठिकाणी भरपूर मागणी आहे कलिंगडची. तर कलिंगडची लागवड भरपूर करावी. या वर्षी साधारणपणे कमीत कमी 10 रुपये आणि आता सध्या चालवलं आज 22-23 रुपये मार्केट चालू आहे कलिंगडचं. तर कमीत कमी 10 रुपये आणि 25 टन माल निघाला तर सर्व शेतकऱ्यांना परवडण्यासारखं पीक आहे. आणि 2 महिन्यात पीक निघत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लागवड करा. आणि आहे त्यांना मोठी संधी आहे. जरी दुष्काळाचं सावट असलं तरी थोड्या थोड्या पाण्यावर हे पीक निघू शकतं. माल बघायला गेल्यावर मालाची किपिंग क्वालिटी, साईज बघितलं जातं, शायनिंग, पावडर, आतनं कटिंग कसे आहे, कलर कसा आहे हेही बघितलं जातं. विराट कलिंगड सगळ्यात भारी वाटते. साईज चांगली आहे, मजबूतपणा आहे, टिकाऊपणा आहे आणि उन्हाळ्याच्या 40-45 टेम्परेचरमध्ये हे फळ कुठल्याही राज्यात पाठवलं तर टिकू शकतं. डिसेंबर 15-20 तारखेपासून लागवड करा एवढी सर्वांना विनंती आहे. सर्व शेतकरी करतील आणि स्वतः प्लॉट घेण्यासाठी आम्ही समर्थ आहे त्यांचे विराट कलिंगडचे, त्यामुळे काय अडचण नाही. धन्यवाद.
ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीची नंबर 1 व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क 8888125651. आमचा दुसरा क्रमांक 9552531455. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड.